नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार सर. रुक्मिणी महाडिक.
अ, कुठून आलात तुम्ही?
मी ॲक्च्युली कळव्याला राहते, ठाण्याच्या आधी.
कुठल्या त्रासासाठी तुम्ही आपल्याकडे आला होता?
ॲक्च्युली मला चक्करचा त्रास होत होता, तर ते मी आधी ट्रीटमेंट घेतलेली, तेव्हा मला कळालेलं की ते Vertigo आहे आणि ऑफिसचं वर्क असल्यामुळे स्पॉन्डिलिसिसचा प्रॉब्लेम होतो.
हं.
तर मला खूप अ, म्हणजे चक्कर यायची, उठलं सकाळी उठलं की परत किंवा प्रवास करताना सतत मला चक्करचा त्रास होतो, त्याच्यासाठी आलेले मी.
कधीपासूनचा त्रास होता?
ॲक्च्युली आधी एक वर्षापूर्वी होत होतं, त्याच्यानंतर मध्ये थोडं कमी झालं, मग ते आता परत सुरू झालं असं.
हं. आपल्याकडे किती थेरपी तुम्ही घेतल्यात?
अ, म्हणजे मी पहिल्या थेरपीमध्येच मला चक्कर पूर्ण बंद झाली खरं सांगायचं तर.
अच्छा.
पण मध्ये मध्ये ते भीती राहते ना एक, तर ती ती भीतीची कव्हर होण्यासाठी मी खरं तर आले. मग ते मी दोन ट्रीटमेंटमध्ये मला बरं वाटलं, पण मी ते कम्प्लीट केलं कारण अ, ते पुढे अजून त्रास होऊ नये.
अच्छा. तर आपण त्याच्यावरच काम केलं, मणक्यांमधला गॅप वाढल्यामुळे मग तुमचं तर गा जे नसा दाबत होता दाबत होत्या त्या दाबणं कमी झालं आणि त्यामुळे तुमची ती चक्कर कमी झाली.
बरोबर. हो. हा. हा.
फक्त एवढं लक्षात घ्या की अं, तुमच्या कामाच्या स्वरूपामुळे हा आजार होतो.
हम्म, हम्म, हम्म.
कामात कंटिन्यू आपण एकाच ठिकाणी बसून किंवा कम्प्युटरवर वाकून आपण दिवसभर काम क- करतो, त्यामुळे मग मणक्यांमध्ये स्टिफनेस येतो, म्हणजे तिथले स्नायू ताठर होतात आणि त्याने मणक्यावर प्रेशर येऊन हे आजार.
बरं, हा. हम्म. बरोबर. हम्म.
कुठल्या त्रासासाठी तुम्ही आपल्याकडे ह्याच्या पुढे जसे तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्यामुळे तसं तुम्ही सांभाळत जा, काळजी घ्या, एक्सरसाइज एक्सरसाइज करा, मानेचे स्नायू जे आहेत ते लवचिक राहिले पाहिजे, जेणेकरून हा पुन्हा त्रास होणार नाही.
निर्माण. बरं. हा, व्यायाम वगैरे आहे. हो. हो.
ठीक आहे, ही काळजी तुम्ही घ्या.
बरं. हो चालेल. मला ॲक्च्युली माझं बोलायचं आहे, मला खरंच खूप खरंच बरं वाटलं, कारण मी आधी पण ट्रीटमेंट घेतली आणि मी ऐकलंय पण की याच्यामध्ये खरंच खूप खर्च होतो आणि आधी झालंय.
हं.
मी इव्हन तो पट्टा लावून पण फिरत होते, पण मला तो अविश्वास होता पूर्णपणे.
अच्छा,
पण तुमच्याकडे आले ते तुमचे शब्द पण आणि जी ट्रीटमेंट आहे ते प्रॉपर आणि औषध वगैरे पण तुम्ही जे सजेस्ट जे केलं त्याप्रमाणे मला आता मी विश्वास आहे मी की मी फिरू शकते बिंदास.
हं.
कारण मला ठाणे टू अंधेरी डेलीचा प्रवास आहे, तर ते मी अशक्य होतं माझ्यासाठी.
बरोबर. हं.
सकाळी उठली तरी मला भीती वाटायची, अरे कसा जाणार आहे दिवस. पण मी आता पूर्णपणे जाऊ शकते, कुठेही फिरू शकते. तर मला खरंच बरं वाटलं. Thank you, thank you so much.
Thank you, thank you for your valuable feedback.
Thank you <laughs> for your treatment. Thank you.